नमस्कार मी मयुरी महाजन आज आपण कॉर्न कटलेट बनवणार आहोत त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात उकडलेले कॉर्न घेतले हिरवी मिरची आल्याचे तुकडे घेतले आणि त्याची जाळसर पेस्ट करून घेतली आहे त्यानंतर उकडलेला बटाटा घेतला आहे त्यानंतर ही कॉर्नची पेस्ट टाकली आहे त्यानंतर उकडलेला कॉर्न बारीक चिरलेली शिमला मिरची बारीक चिरलेला गाजर आणि कोथिंबीर चवीनुसार मीठ आणि चाट मसाला टाकला आहे त्यानंतर त्यात तांदळाचं पीठ टाकलं आहे किंवा कॉर्नफ्लोअर पण टाकू शकता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे त्यानंतर हाताला तेल लावून याचे छान कटलेट तयार करून घेतले अशा प्रकारे त्यानंतर एका साईडला मी भाजलेला रवा घेतला आहे त्यात थोडं मीठ टाकलं आहे आणि त्यात हे कटलेट घोळून घ्यायचे आणि पॅनमध्ये तेल गरम केले त्यात हे अशा प्रकारे शालो फ्राय करून घ्यायचे अशा प्रकारे आपले हेल्दी कॉर्न कटलेट तयार झाले तुम्ही पण असे करून बघा आवडल्यास व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू